कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय गोवेली येथील सांस्कृतिक विभाग राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय तसेच विद्यापीठ स्तरावरती नेहमीच अव्वल राहिला आहे. दिनांक 29 ऑगस्ट 2023 रोजी मुंबई विद्यापीठ फोर्ट येथे मुंबई विद्यापीठाच्या 56व्या युवक महोत्सवाची अंतिम फेरी पार पडली. यामध्ये जीवनदीप महाविद्यालय गोवेलीने घवघवीत यश संपादन केले आहे. यात लाईट व्होकल सोलो या स्पर्धेमध्ये नेहा केने FYBA हिचा मुंबई विद्यापीठात प्रथम क्रमांक आला आहे. नेहा केने ही मूळची कोंढेरी गावची असून हिने यापूर्वी Zee Yuva, NTV, Sony TV, Colors TV वरील अशा अनेक कार्यक्रमात आपल्या कलेची छाप उमटवली आहे. हिच्या या यशाबद्दल जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे सर, प्रशांत घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर KB कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक दीपाली टेंबे, प्राध्यापक अपर्णा जाधव, प्राध्यापक विजय सोनार आणि सर्व प्राध्यापक यांनी या विद्यार्थिनीचे कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. व्हिडिओ एडिटरसह यश, मी सानिका लक्ष्मी मुठोळकर, जिल्हा ठाणे, जीवनदीप वार्ता, मुंबई.